गेल्या महिनाभरात खूप काही चांगल्या गोष्टी घडून आल्या. त्या का घडल्या, कशामुळं घडल्या, एक थोडा याचा लेखाजोखा घेतला तर मोठमोठे निर्णय घेतले गेले केंद्र सरकारकडून आणि राज्य सरकारकडून. याचा थोडक्यात विश्लेषण करून सांगतो. एक मुद्दा गाजलेला होता राहुल गांधींचा, तो म्हणजे वोट चोरीचा, मतचोर आणि मतदार यादीमध्ये जास्तीत जास्त लोकांची नोंद करणे. एकाच व्यक्तीची नोंद चार चार वेळा. व्यक्ती जिवंत असताना तो व्यक्ती मयत दाखवला आणि मयत व्यक्ती जिवंत दाखवला. हे प्रकरण राहुल गांधींनी उचलून ठेवलं. हे प्रकरण इतकं भयान व्हायरल होत गेलं की सगळे लोक त्याच्या समर्थनात उतरले. अगदी मोदीप्रेमी असलेले लोकसुद्धा त्यांच्या विरोधात जाऊन या वोट चोरीचा मुद्दा उचलून धरला. आता मोदी सरकारला, केंद्र सरकारला प्रश्न पडला की आता हे शांत कसं करायचं, यावरती पर्याय काय काढायचा. तर यांनी यावरती पहिला मुद्दा काढला, तो म्हणजे आपले मंत्री, आमदार, खासदार, राजकीय लोक जर का कोणत्याही गुन्ह्यामध्ये जर का एक महिन्यासाठी, दोन महिन्यासाठी किंवा तीन महिन्यासाठी जर का जेलमध्ये गेले तर सुटून आल्यानंतर त्यांना ते पद भोगता येणार नाही, त्यांना पुन्हा मंत्री होता येणार नाही. तसं बघायला गेलं तर हा निर्णय खूप आवडला आणि या निर्णयाचं समर्थन आम्हीही करतो आणि पूर्ण भारतातील लोक याचं समर्थन करतात. त्यानंतर दुसरा निर्णय यांनी आत्ताच घेतला, तो म्हणजे गेमिंगच्या बाबतीत. खरं तर गेमिंग हा सट्टेबाजी या सगळ्या ॲपच्या माध्यमातून सगळे लोक, तरुणाई सगळे व्यसनांच्या आहारी जाते आणि लोक बरबाद होत आहेत. दररोज कितीतरी वीस हजार कोटी रुपये या गेमिंग झोनमध्ये लोकांचे गेलेत, असा एक आकडा आला आहे समोर. हा एक मुद्दा त्यांनी बंद करून, गेमिंग ॲप्सवरती बंदी आणून लोकांच्या मनात एक चांगलं घर करण्याचा मान या सरकारनं मिळवला. त्याचबरोबर तिसरा एक मुद्दा आहे, तो म्हणजे टॅक्स कमी करण्याचा निर्णय. जे प्रत्येक वस्तूवरती टॅक्स भरावा लागत होता, द्यावा लागत होता, त्याचा दर कमी करण्यात आलेले आहेत. अजूनही त्यावरती चर्चा चालू आहे. यदा कदाचित त्याचा निर्णयही सुद्धा या आठवड्यात लागेल. या तीनही निर्णया का झाले यामागचं मुख्य कारण राहुल गांधींचा मतचोरीचा जो जे त्याला ज्या प्रकारे समर्थन लोकांकडून मिळत गेलं ते कुठंतरी बाजूला जावं, ते विसरलं जावं म्हणून हे सगळे चांगले कामं आपल्याला या ठिकाणी दिसून आले. दुसरं काही नाही.